राष्ट्रवादीचे नेते स्वतःची इज्जत स्वतःच का घालवतात?
Original founder and our beloved leader Shri Sharad Pawar ji and all of us.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Original या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार.
I take this opportunity on behalf of the Nationalist Congress Party and the original founder and our beloved leader Shri Sharad Pawar ji and all of us congratulate you on your second innings. I still remember the first day when I met you, sir, with my colleague and friend Rajiv Pratap Rudy ji. तब आपको मैं पहली बार मिली थी और उसके बाद आप इस सीट पे जब से विराजमान हुए, हमेशा हम सबका आपने ख्याल भी रखा है. लेकिन पिछले 5 सालों में कोविड में भी जिस तरह से जैसे ट्रेजरी बेंच के साथ ऑपोजिशन के भी हम सब के लिए आपने जिस तरह से ख्याल रखा, हमेशा हमारे हर मेंबर को आपने फ़ोन भी किया, पूछा. कोविड के टाइम में आपकी सारी टीम ने जो काम किया और कोविड में जिस तरह से हाउस भी चला, I must take this opportunity to congratulate the entire parliamentary staff and team.
Sunil Tatkare.
आपल्या अभिनंदन प्रस्तावावरती मला मराठीत बोलण्याची परवानगी दिल्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Original या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपल्या मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे. अध्यक्ष महोदय, 18वी लोकसभा नवा इतिहास घेऊन आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिल्याच्या नंतर 1962 सालामध्ये देशाचे पंतप्रधान जवाहरलालजी नेहरू हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले होते. आज आम्हाला या गोष्टीचा अभिमान आणि गर्व आहे की 62 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर देशातल्या 140 कोटी जनतेने नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधानावरती आरूढ केलं, याचा अभिमान आम्हाला सर्वांनाच त्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच या 18व्या लोकसभेचे सलग दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्ष होण्याचा बहुमान आपल्याला मिळाला, त्याच्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या रायगडचा खासदार आहे आणि आज माझ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज बसले, ही आजची लोकसभा त्याची साक्ष देते आहे, याचा मनापासून अभिमान या ठिकाणी आहे. गेली 5 वर्ष त्या बाकावरती बसून आपण मला न्याय दिला, आता इथे बसून आपल्याकडनं न्याय मिळेल. शून्यकाल आणि इतर वेगवेगळे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होत असतानाच आम्हाला सुद्धा आणि महाराष्ट्राला आमचा वेगळा आवाज उठवण्याची संधी आपल्या मार्फत मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
राष्ट्रवादीचे नेते स्वतःची इज्जत स्वतःच का घालवतात? म्हणजे बघा ना, संसदेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आमची राष्ट्रवादी Original आहे तर तुमची डुप्लिकेट आहे, आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत तर तुमचे डुप्लिकेट आहे, हे सांगून देशभरात स्वतःचे वाभाडे काढून घेण्याची गरज काय? याच्यात मोठं कोण झालं? याच्यात महाराष्ट्र मात्र खुजा झाला. देशभरात इज्जत कुणाची गेली? इथं महाराष्ट्रात जे काही टोळ्या आहेत पक्ष फोडणाऱ्या, आमदार खासदार पळवणाऱ्या, त्या टोळ्यांनी महाराष्ट्राची अशी वाट लावून टाकली आहे ना की तिथं इज्जत वाढावी अशी एकही कृती या राज्यामध्ये कमीत कमी दिसत नाही. अरे ज्या मोठ्या नेत्याने, ज्या मोठ्या साहेबांनी सगळ्यांना सोबत घेऊन पक्ष उभारणी केली, त्याच माणसाला काल परवा आलेले किंवा त्यांच्या पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करणारे आता त्यांना म्हणायला लागले की तुम्ही नाही अध्यक्ष, तुम्ही नाही नेते. याचा अर्थ राजकारण किती खालच्या थराला आणि किती टोकाचं सुडाचं झालंय हे महाराष्ट्र पाहतोय. मी राष्ट्रवादी चांगली की वाईट किंवा चुकीचं बोलले की काय बोलले याच्याशी मला काहीच देणं घेणं नाही. मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये जे काही 2, 4, 5 पक्ष आहेत महत्वाचे मोठे आणि 2-3 लहान पक्ष आहेत, ही महाराष्ट्राची खरं तर राजकीय अस्मिता आहे. त्यांच्यात अंतर्गत वाद, नेत्यांनी एकमेकांवर टीका करू द्या, पण जे एका कुटुंबात राहून लहानाचे मोठे झाले ते आता देशाच्या वरिष्ठ सभागृहामध्ये एकमेकांची इज्जत काढायला लागले, एकमेकांवर जर टीका करायला लागले. साधी गोष्ट आहे, जर एखाद्या कार्यकर्त्याने किंवा नेता म्हणू आपण त्यांना, त्या नेत्यांनी त्यांच्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याला जर नेता म्हणलं आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हे सगळे मोठे झालेत हे सांगितलं, बिघडलं कुठं? लगेच दुसरा उठला आणि ते म्हणला नाही नाही, आमचाच नेता त्या ठिकाणी मोठा आहे, आमचंच तो पक्ष Original आहे. याचा अर्थ एकमेकाची जी काही अंतर्गत भांडणं आहेत, जे घरातल्या कुरबुरी आहेत, जे घरातली घरात मिटवायचे असतात, ते जगजाहीर करून लोकांसमोर मांडून लोकांसमोर वाद निर्माण करून फक्त हसं होतं. आणि आज ते संसदेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आणि संसदेच्या नवीन सभागृहामध्ये आणि संपूर्ण देशासमोर आज हे स्पष्ट झालं. याच्यातून काय मिळालं? माझी फक्त इतकी बोलण्याची भावना एवढीच आहे की मित्रांनो, कुठलाही पक्ष असू द्या, कुठलाही नेता असू द्या, दिल्लीमध्ये महाराष्ट्राची इज्जत वाढली पाहिजे. दिल्लीचे हे तख्त राखतो महाराष्ट्र माझा. अरे त्या दिल्लीवाल्यांनी तुमच्या तुमच्यात भांडणं लावले, तुमच्या तुमच्यात कुटुंब फोडले, अरे तुमच्या तुमच्यात तुमची माणसं ठेवली नाही. दिल्लीवाले यशस्वी झाले आणि तुम्ही मात्र अयशस्वी झाले. तुम्ही नाही दिल्ली जिंकू शकत, तुमच्यात दिल्ली जिंकण्याची हिंमत नाही. हे अशा घटनांमुळं वारंवार स्पष्ट होतं. आणि मग दिल्लीच्या खुर्चीवर आणि दिल्लीवर हुकूमत ही साऊथवाल्यांची, नॉर्थवाल्यांची किंवा इतर लोकांची असेल. तुम्ही आम्ही मात्र फक्त गप्पा हाणायच्या आणि एकमेकांमध्ये भांडायचं आणि खेकडे पाळायचे, एकमेकाचे टंगडे ओढायचे आणि वाद घालत बसायचं. ही अवस्था आहे. वाईट वाटलं म्हणून बोललो, राग आला असेल तर येऊ द्या. आणि जर खरंच तुम्हाला काही सद्भावना असेल, कुठल्याही पक्षाचा, सत्ताधारी पक्ष असू द्या किंवा विरोधी पक्ष असू द्या, तो महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राच्या नेत्याची दिल्लीत मान ही उंचावलीच पाहिजे, कॉलर टाईट झाली पाहिजे, असं मला एक महाराष्ट्रीयन म्हणून वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.